नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. देश जळत असताना निरो फिडल वाजवत होता असं सांगितलं जातं. तर निरो कसा असेल, काय असेल ते तर आता नुसती कल्पनाच करावी लागेल. पण निरो कसा असेल, उद्धव ठाकरेंना आठवा. उद्धव ठाकरे निरो व्हायला निघालेत का, की निरो झालेत का, असा प्रश्न भारतातल्या तमाम हिंदू बांधवांना पडलेला आहे. काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला, 27 जण मारले गेले, त्यात महाराष्ट्रातले 6 लोक आहेत, मुंबईतले 4 आहेत. जी मुंबई जिंकायचं, जी मुंबई महापालिका जिंकायचे स्वप्न उद्धव ठाकरे आणि त्यांची शिल्लक सेना पाहते, त्या मुंबईत 4 लोक मारले गेलेत. उद्धव ठाकरे कुठे आहेत? उद्धव ठाकरे लंडनमध्ये आहेत असं सांगितलं जातं. उन्हाळी सुट्टीवर आहेत. तर त्या मुंबई, महाराष्ट्र, भारत तापलेला आहे उन्हामुळे, त्यामुळे तिकडे ते थंडगार हवेत जायला पाहिजे, म्हणजे आयुष्य एन्जॉय करायला पाहिजे, कबूल आहे. परंतु हा एवढा मोठा हल्ला झाला, हा हल्ला म्हणजे दहशतवादी आहे, भारतावर तर आहेच, पण सर्वात मोठा हिंदूवर आहे, हिंदू समाजावर आहे, हिंदू बांधवावर आहे. धर्म विचारून दहशतवाद्यांनी यावेळा गोळ्या घातल्या आहेत. आधीचे हल्ले आणि आताचे हल्ले यात फरक आहे. इथे धर्म विचारून तुम्ही गोळ्या घातल्या आहेत आणि तुम्ही स्वतःला हिंदू मतांचे ठेकेदार मानता, तर मग तुम्ही हा हल्ला ऐकल्यावर तुम्ही ताबडतोबीने लंडन सोडून भारतात परत यायला पाहिजे होतं, मुंबईत यायला पाहिजे होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेशात होते, फ्रान्समध्ये होते. हल्ला झाला, मोदीने लगेच दौरा अर्धवट सोडून धावले इकडे. हे शेवटी म्हणजे धर्म आहे, तुम्हाला परत आलंच पाहिजे होतं, यायलाच पाहिजे होतं. पण उद्धव ठाकरे आले नाहीत, अजूनही आले नाहीत.
म्हणजे पुन्हा निरो निरो फिडल शेवटी म्हणजे पण उद्धव ठाकरे यांना या हल्ल्याने एक्सपोज केलाय. आणि आताच नाही, याआधी उद्धव ठाकरे असेच वागले आहेत आणि तरी ते हिंदू मतावर दावा करतात की हिंदूंचे तमाम हिंदू बांधवांनो, बाळासाहेब आज असते तर बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना कसं वाजवलं असतं. म्हणजे तुम्ही आठवा, राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा झाली तेव्हाही उद्धव ठाकरे गेले नाहीत, टिंगल टवाळी झाली. महाकुंभ 65 कोटी हिंदूंनी तिथे स्नान केलं, त्याची टिंगल टवाळी उडवण्यात आली. आणि आता हा दहशतवादी हल्ला, आले नाहीत परत उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेच नव्हे तर त्यांची जी पक्ष आहे उबाठा, उबाठाचे 6 खासदार आहेत, 6 खासदार निवडून आले आहेत. आता मोदींनी सर्वपक्षीय बैठक बोलावली या प्रश्नावर, दहशतवाद्यांच्या प्रश्नावर काय करायचं आपण चर्चा करायसाठी सर्वांना विश्वासात घेण्याच्या हिशोबाने मोदींनी 2 दिवसापूर्वी ऑल पार्टी मीटिंग बोलावली, सर्वांना बोलावलं, राहुल गांधी आले, सर्व आले, पण उबाठाचा म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाचा कोणी आला नाही. येता आलंच त्यांना, 6 खासदार आहेत त्यांचे लोकसभेतले, ते आले नाहीत. नंतर 2 खासदार राज्यसभेत आहेत, संजय राऊत आहेत, संजय राऊतही आले नाहीत. भोंगा सकाळी न चुकता वाजतो 9चा, मग तुम्ही सर्वपक्षीय बैठकीला का आले नाहीत? म्हणजे म्हणजे फार मोठं अवघड काम झालेलं आहे. या हिशोबाने हिंदूंच्या आस्थेचा विषय आहे. हिंदूंचे खरे रखवालदार कोण याचा हिशोब झालेला आहे. तसा तो आधी झालेला होता, आता म्हणजे स्पष्ट करायची गरज नाही. परंतु एकूणच या हल्ल्याने उबाठाला एक्सपोज केलाय.
आणि या पद्धतीने या हल्ल्याकडे उबाठाने पाहिलं आहे, उद्धव ठाकरेंच्या पक्षाने पाहिलं आहे. त्यामुळे त्यांना मोठा तडाखा या मुंबईच्या निवडणुकीत बसणार आहे, एवढं तुम्ही लिहून ठेवा. युद्ध पेटलाय. मोदी यावेळी पाकिस्तानला सोडणार नाहीत. तुम्ही पूर्ण चांगलं वाजवणार, तुम्ही लिहून ठेवा. आणि ते सुरूही झालंय. आज ज्या दहशतवादी जे आहेत, म्हणजे संशयित काश्मीरमधले, ते एकाचं घर बॉम्बने उडवलं. म्हणजे त्या घरामध्ये स्फोटकं आढळली. तो संशयित अतिरेकी आहे त्याच्या घरात. ते स्फोटकच उडवली आणि ते घरही उडवलं. दुसरं एक घर होतं आतंकवाद्याचं, त्याच्या बुलडोझरने त्याचं घर उडवलं. ऍक्शन सुरू झालेली आहे. राफेल आणि इतर लढाऊ विमानं सीमेवर घिरट्या मारतायत. पाकिस्तानात, भारतातल्या पाकिस्तानानं जायला सांगितलं. सिंधू नदीचं पाणी तोडलंय. तर याचे परिणाम लवकरच पाहायला मिळतील. परंतु भारताने पहिल्यांदाच, म्हणजे मोदींनी यावेळेला जशाच तसं हा जो यावेळेचा जो मोदींचा गेम राहील तो पाकिस्तान आणि हिरवे जे आहेत त्यांना नेहमीची म्हणजे कायमचा धडा अद्दल शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं एकूण मोदी सरकारच्या एकूण हालचालीवरून दिसतंय. पूर्ण मिलिटरी अलर्ट झालेली आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.